तर या उत्सव समितीच्या वतीनं आज या जयंतीचे अध्यक्ष ज्यांची निवड झालेली आहे प्राध्यापक सत्येंद्र पाटीलकर ज्यांचं मागील अनेक वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि बीडच्या सामाजिक क्षेत्रामध्ये ठळकपणे ज्यांनी काम केलेलं आहे असं व्यक्तिमत्व अध्यक्ष म्हणून सर्वानुमते ज्यांची निवड झालेली आहे तर अध्यक्ष आपल्याशी या जयंती उत्सव समितीच्या संदर्भात जे जे कार्यक्रम घेतलेले हे आपल्याशी बोलतील पण मला एक मुद्दा सांगायला निश्चित आवडेल की वर्गणी मुक्त आणि डी जे मुक्त अशा प्रकारचा जो दरवर्षीप्रमाणे साजरा होणारा हा शिवजन्मोत्सव आहे या जन्मोत्सवामध्ये जो काही सकाळचा अभिवादनाचा त्या ठिकाणी कार्यक्रम असेल किंवा सायंकाळचा जो जयंती साजरी करण्यासाठीचा जो विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत यासाठी बीडकरांनी विशेषतः महिला भगिनींनीसुद्धा मोठ्या संख्येनं सामील व्हावं असं अध्यक्षांच्या वतीनं आणि मार्गदर्शक आमदार संदीभाया क्षीरसागर यांच्या वतीनं मी आपल्या माध्यमातून सर्व बीडकरांसाठी जिल्हावासियांसाठी निवेदन करतो तर आपल्या प्रसिद्ध अशा वृत्तपत्रामध्ये इलेक्ट्रॉनिक वाहिन्यांमध्ये या जयंती उत्सव समितीबद्दलची जी काही आजची प्रेस नोट आहे आपण त्याला मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि अध्यक्षांना विनंती करतो की आपण काय काय कार्यक्रम यामध्ये घेतो आहे त्याच्याबद्दलचं विवेचन करावं सर्वप्रथम सर्वांना जय जिजो मोठ्या संख्येनं आपण सर्व आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो कार्यक्रम काय काय आहेत मालानी साहेब हे सांगण्यापूर्वी मी एंट्री केल्या केल्या मालानी साहेबांनी राजकीय विषय घेतला की राजकारणाकडे कल्लेला असल्यामुळे उशीर झाला का काय त्याचं क्लिअरिफिकेशन देऊन आपण पुढचा कार्यक्रम मांडतो असं मला वाटतं आहे कारण ते खूप गरजेचं आहे मुळात अनेक वर्षापासून आम्ही शिवजयंती शिक्षकाच्या माध्यमातून आदरणीय पवार सरांच्या मार्गदर्शनातून खऱ्या अर्थानं सुरू झाली आणि मग सकाळी साडेपाच वाजता आम्ही सर्व अनन्य किट्सपास येतो तिथे फेटेची व्यवस्था केलेली असते प्राथमिक शिक्षकापासून ते विद्यापीठी शिक्षकापर्यंत सर्व एकत्रित येतात आणि आम्ही अभिवादनाला जातो त्यामध्ये ह्या संस्थेचा त्या संस्थेचा असं काही नाही सर्वच एकत्रित येतो आणि मग गेल्या वर्षी आम्ही त्याचं थोडंसं पुढचं पाऊल टाकलं छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या घराण्यांनी साथ दिली त्या घराण्यातील काही वंश ज्या ठिकाणी आम्ही लोकांसमोर आणले पंधरा हजार विद्यार्थ्यांना शस्त्रप्रदर्शन पाहण्याची संधी आम्ही त्या माध्यमातून उपलब्ध करून दिली रक्तात रक्तदानाचा कार्यक्रम आम्ही घेतला आणि आंतरराष्ट्रीय लेव्हलवर या जिल्ह्यातले जे हिरे आहेत ज्यांनी नाव कमवलं त्यांचा सत्कार असा एक छोटासा आम्ही कार्यक्रम गेल्या वर्षी केला आणि यावर्षी त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चालू असताना अनेकांचे फोन आले त्यात शिक्षक प्राध्यापक आदरणीय पवार सरांचा फोन आला की आपल्याला बैठक घ्यायची मग क्लिअरिफिकेशन आहे याच्यामध्ये बैठक घ्यायची म्हणून आम्ही या ठिकाणी आलो बैठकीमध्ये आमचं माझं नाव हे जाहीर केलं मी थोडा शॉक झाला कारण मी शेतात होतो मालयनसाहेब अक्षरशः मग मी म्हटलं की बा माझं कशासाठी मी तर कुठल्या राजकीय क्षेत्रात नाही कामात नाही आणि तर मग त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या एकट्याचं नाव घेतलं याचा अर्थ तुम्ही अध्यक्ष नाहीत लक्षात घ्या जेवढे काही शिक्षक आहेत त्यांचं प्रातिनिधिक स्वरूप म्हणून तुमचं नाव आहे आमचा प्रत्येक जिल्हा परिषद पासून ते विद्यापीठापर्यंतचा प्रत्येक शिक्षक हा अध्यक्ष असणार आहे मग आम्हाला ते बरं वाटलं आणि मग त्यांना आम्ही विनंती केली की के जर तुम्ही आम्हाला अध्यक्ष करत असाल तर कार्यकारणीचा पण अधिकार आमच्याकडे द्या अक्षरशः त्यांनी पूर्ण खुल्या दिला पूर्ण स्वातंत्र्य दिलं आणि मग तुम्ही बारकाईनं जर नावं ती तर बलभीम कॉलेजच्या आदरणीय मॅडम आहेत डेरे मॅडम डॉक्टर डेरे मॅडम याच्यावर आहेत विशेष म्हणजे ते बलभीम कॉलेज कोणताच संस्थेचं आहे आणि ही जी सार्वजनिक शिवजयंती ती कुणाच्या मार्गदर्शनाखाली आहे हे जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल त्यानंतर डॉक्टर्स जर तुम्ही पाहिले तर तीन डॉक्टर आहेत ते कुठल्याही राजकीय क्षेत्रामध्ये नाहीत एक सी ए आहेत जिल्हा परिषदेचे एक शिक्षक आहेत की ज्यांचं खूप चांगलं काम आहे पती पत्नीचं सामाजिक त्यांनाही घेतला एक मोठा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे म्हणून अशा पद्धतीचे एकंदरीत कार्य करणे त्यामुळे याच्यामध्ये राजकीय आम्ही जो आहोत तो आत्ता भैयासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली एकत्रित आलेलो आहोत तो शिवजयंती पुरते आहोत तूर्त तरी पुढं प्रत्येकाचा विचार काय ठरेल तो इतिहा भविष्य आहे शेवटी त्याच्यात काय आपल्याला जाता येणार नाही परंतु त्यामुळे कदाचित काही कुजबूज होत असतील की बा मॅडम कसं काय तिथं सत्येंद्र पाटील कसं काय तिथं तर एवढाच भाग आणि मग पुढं कंटिन्यू करतो की गेल्या अनेक वर्षापासून या बीडमध्ये आदरणीय संदीप सरळ इतिहास जसं सांगितला श्रीनिवास पाटील साहेबांनी बीडमध्ये शिवजयंतीला सुरुवात केली आणि खरं तर त्याला कळस चढवला तो निश्चित संदीप संदीपभाईने अत्यंत खुल्या दिनानं मी ते मानतो की संदीप भाईने त्याला कळसापर्यंत नेलं बीडच्या शिवजयंतीला कारण शिवजयंती ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा नव्हे तर देश पातळीवर होते परंतु बीडची असणारी शिवजयंती आहे ती महाराष्ट्रामधले मा नामांकित असणारी निश्चित शिवजयंती आहे आणि त्याचं सर्वस्वी श्रेय हे आदरणीय संदीप भैया आणि त्यांच्या टीमला जातं आणि मग त्यांनी जो काही प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नाचा पुढचा भाग याही शिवजयंतीमध्ये दिसून येतो आहे की अत्यंत उत्कृष्ट स्वरूपाचे शिवजयंतीचे नियोजन त्यांनी यावर्षीही केलेलं आहे आमची सर्व समिती आदरणीय मार्गदर्शक पवार सर संदीप भैया या सर्वांच्या माध्यमातून आदरणीय कर्नावट साहेब आहेत त्याच्यामध्ये सचिव म्हणून या समितीमध्ये आणि आम्ही सर्वच मिळून हे काम पाहतो आहोत आणि मग त्याच्यामध्ये आम्ही पाहिलं की पहाटे, जो, जो शासकीय आमच्या तर शिक्षक सर्व येणार वकील एकत्रित येणार आहेत आणि सकाळचा सात वाजता जो सकाळचा शासकीय शिवजयंतीचा कार्यक्रम असतो तो आदरणीय कलेक्टर साहेब जिल्ह्याचे एस पी साहेब सीईओ ओ जिल्हा परिषदेचे आणि सिव्हिल सर्जन हे सर्व एकत्रित येतात आणि सार्वजनिक शिवजयंतीचे अध्यक्ष यांच्या हस्ते महापूजा होते मी तुमच्या माध्यमातून सर्व बीडकरांनाही सांगू इच्छितो की मोठ्या संख्येने सकाळच्या शासकीय शिवजयंतीला उपस्थित राहावं सकाळची शासकीय शिवजयंतीचा पूजनाचा भाग संपल्यानंतर मात्र संध्याकाळी बीड सार्वजनिक शिवजयंतीच्या वतीने अत्यंत चित्तथरारक त्याचप्रमाणे नेत्रदीपक असा सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे त्या कार्यक्रमामध्ये छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर संध्याकाळी सहा वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि मग त्याच्यामध्ये जे काही मुख्य प्रमुख आकर्षक आकर्षण जे आहे त्यामध्ये दरवर्षीच सार्वजनिक शिवजयंतीमध्ये ढोल ताशा हा मोठा म्हणजे जा, ज्याला जा, कोल्हापूर नाद असं नाव आहे तो ढोल ताशे येतोय साडेचारशेच चा पथक आहे ते ढोल ताशेचं म्हणजे अत्यंत चांगल्या चा पद्धतीचं याही वर्षी पाहता पाहता येणार आहे त्याचप्रमाणे तिबेटियन मॉक नावाचं एक म्हणजे धर्मगुरूचं जगप्रसिद्ध असलेलं शावलिन मार्शल आर्ट म्हणजे जी युद्ध कला आहे पूर्वीची असणारी ते म्हणजे शावलीन टेम्पल वगैरे जर आपण आपल्याला तर सर्व माहीत आहे ते शावलिन टेम्पलमध्ये ज्या पद्धतीने शिकवलं जातं त्या कसरती आपल्याला बीडमध्ये प्रत्यक्षरित्या पाहता येणार आहेत ते एक मुख्य आकर्षण असणार आहे आणि त्या आकर्षणासोबतच या ठिकाणी पश्चिम बंगालमध्ये रायबिशी आर्ट स्कूल म्हणून आहे तिथे कला शिकवली जाते ते ॲक्रोबाईक्स नावाची कला आहे तीसुद्धा युद्ध कलेवरच अवलंबून असणारी एक आहे जी की अत्यंत चित्तथरारक आहे आणि जी ऑस्ट्रेलिया त्याच्यानंतर जापान किंवा असे एक सात देशामध्ये त्यांचे खूप कार्यक्रम नावाजलेले आहेत ते आपल्याला आदरणीय संदीप भाईन बेडकरांना पाहण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि खरंच तो पहा म्हणजे पाहण्यासारखा का कार्यक्रम असणारा आहे आणि चित्तथरक असणारा का तो कार्यक्रम आहे आणि जो टी व्हीवर इंडिया गॉट टॅलेंट नावाचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये प्रथम पारितोषिकतेला प्राप्त झालेलं आहे आणि मला वाटतं अशी बार बार संधी येत नसते म्हणून बिडकरांनी खरं आपल्या लहान मुलासहित सहकुटुंब त्या कार्यक्रमाला पाहण्यासाठी यावा आणि त्याच्यासोबतच एक आणखीन -दुल, दुल एक कार्यक्रम आहे तो म्हणजे ओरिसा राज्यातील दुलदुल दुलदुली बाजी म्हणून एक कार्यक्रम आहे जो संगीतावर अवलंबून आहे त्याचं त्या ठिकाणची एक बिहूल नावाची एक जमात आहे त्या जमातींचा स्वतःचा हा सांस्कृतिक कार्यक्रम आहे जो संगीतावर आधारित आहे आणि त्याच्यामध्ये नृत्य पण असतं ते नृत्य आणि संगीत असा एक अत्यंत मनोरंजक स्वरूपाचा हा कार्यक्रम एक पण आपल्याला आदिवासीचं पाहता येईल डोळ्याने म्हणून हाही कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर लाईटचा शो आहे त्याच्यामध्ये लेझर आहे ते इंटरनॅशनल लेवलचे सगळे लाईट्स आणि लेझर्स आणि जी साऊंड सिस्टीम आहे ती साऊंड सिस्टीम आंतरराष्ट्रीय दर्जाची साऊंड सिस्टीम आहे म्हणजे खरोखर एक वेगळं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून सर आपण पुढे या सर कार्यकारणीवर आपण या अतिथी म्हणून आदरणीय संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे हे स्वतः प्रमुख अतिथी म्हणून या कार्यक्रमाचे असणार आहेत तर ह्या भरगतच्या असणाऱ्या कार्यक्रमाला आपण सर्व यावं आणि हा कार्यक्रम पाहण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज किराड क्रेड़, क्रीडांगणावर व्यवस्था केलेली आहे आणि त्या ठिकाणची व्यवस्था सुद्धा अत्यंत उत्कृष्ट आहे सर्वांना पाहता येऊन मध मधोमध एक छान पद्धतीचं स्टेज तयार केलेलं आहे जिथं कसरती होतील तेही व्यासपीठ एक छान पद्धतीनं बनवलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं चौदा फुटी उंच असा आहे त्या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे ज्याचं पूजन होणार आहे आणि महिलांची विशेषतः व्यवस्था वेगळी केलेली आहे आपल्या पत्रकार बांधवांसाठी एक आम्ही छानशी व्यवस्था केलेली आहे व्ही आय पीची व्यवस्था आहे लहान मुलांना चांगल्या पद्धतीनं पाहता यावं आणि कुठल्या प्रकारचा गोंधळ होऊ नये म्हणून आमच्या शिक्षकांची टीमसुद्धा प्राथमिक ते विद्यापीठे शिक्षकापर्यंत त्यामध्ये प्राचार्यसुद्धा काम करत असताना आपल्याला दिसतील तर हे सर्व मंडळी त्या ठिकाणी येणार आहे काम करणार आहे सर्वांची सुरक्षितता बाळगण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो आहोत आणि त्याचबरोबर पाणी पिण्याची व्यवस्था आहे पुरुषांची वेगळी व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे आणि मग एवढा सुंदर कार्यक्रम आपल्या बीडमध्ये याही वर्षी होतो आहे तर मला असं वाटतं की आपण पत्रकार बांधवाशिवाय हे लोकांपर्यंत पोहोचणं अशक्य आहे म्हणून आपण जेवढं चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवताल तेवढं निश्चित या कार्यक्रमाची उंची आणि दर्जा वाढणार आहे म्हणून अत्यंत कळकळीने एक शिक्षक या नात्याने अध्यक्ष बिलकुल नाही परंतु एक शिक्षक या नात्याने मी अत्यंत कळकळीने आपल्याला विनंती करतोय की याला एक चांगल्या प्रकारची प्रसिद्धी आणि आपल्या पेपरमध्ये न्याय द्यावा एवढीच विनंती करतो काय असेल तर विचारा मी आधीच क्लिअर केलं

मला एक वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये आपण शैक्षणिक क्षेत्रात जे असल्यामुळे प्रबोधनाच्या दिशेने काहीतरी उपक्रम ठेवायला पाहिजे होते इतर जे कार्यक्रम आहेत म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त तर समाजाचं काही प्रबोधन होईल छत्रपती शिवाजी महाराज खरे आता पाहतायत त्याच्यात फोटा इतिहास सुद्धा लिहिलेला आहे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकावर बहिष्कार घातला त्यांनी लिहिलेला आहे त्या वर्गाने फोटा इतिहास हो खूप गाजलं परदेशात सुद्धा ते पुस्तक केलं आणि पक्षामध्ये त्याच्या झाला तर या निमित्ताने ती पुस्तकं मागून लोकांना जर वाटप केली तुम्ही प्रबोधनाच्या दृष्टीने चांगलं राहील अत्यंत चांगला विषय आपण मांडला आहे सर याच्यामध्ये खरं तर कार्यक्रम हा भरगच्च सांस्कृतिक आहे परंतु त्याच्यासोबत आपण म्हणत की छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वांना सोबत घेऊन जाऊन एक स्वराज्य उभं केलं आणि तोच विचार समाजामध्ये रुजला जावा हा विचार खरं तर कमिटी करताना सुद्धा आम्ही केलाय तुम्ही बारकाईनं फक्त तपासा ज्याच्यामध्ये आमचे कॅप्टन चव्हाण सर आहेत आपण बारकाईनं पहा मी इथे जातीचा उल्लेख करणं या पवित्र व्यासपीठावर चांगलं नाही परंतु निश्चित आम्ही तो के प्रयत्न केलेला आहे जो आपल्याला अपेक्षित आहे दुसरी गोष्ट आपण जे म्हणता की प्रबोधनात्मक तर निश्चित आता या वर्षीची शिवजयंती जी आहे ती सार्वजनिक आणि शिक्षकांची सरमिसळ निश्चित झालेली एकत्रित झाली तर याच्यानंतर आम्ही एक चांगला कार्यक्रम शिवजयंतीच्या संदर्भातला दुर्गप्रेमी दुर्गावर ज्यांचा प्रचंड अभ्यास असणारा एक व्यक्ती आपल्या जिल्ह्यामध्येच अधिकारी म्हणून आलेले तर निश्चित त्यांचा कार्यक्रम आम्ही येत्या काहीच दिवसात ठेवतोय फक्त ते इथं नव्हते म्हणून त्यांची तारीख मिळाली नाही म्हणून आम्हाला आज डिक्लेअर करता येणार नाही परंतु निश्चित हो प्रबोधनात्मक आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी काय उभं केलंय भी ना। भी ना। ते स्वराज्याचं स्वप्नानेचे कसं उभं केलं त्याच्यावर पूर्णपणे अभ्यास असणारा अधिकारी व्यक्ती हा निश्चित येत्या काही दिवसात एक कार्यक्रम आपण बोलतो

शिक्षक म्हणून आमच्याकडनं ज्या अपेक्षा ठेवल्यात तर शिकवत असताना संस्कु, कार्यक्रम जो आहे तो पण शिक्षणाचा एक भाग आहे सर आपली संस्कृती कशी जोपासली पाहिजे ती लोकांपर्यंत कशी पोहोचली पाहिजे हे जे, जे कार्यक्रम आहे हे संस्कृतीचा वारसा आहेत आणि निश्चितच त्याच्यातून चांगला काहीतरी संदेश येणारी पिढी घेईल अशा आम्हाला आशा आहे सर तुमचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये काय की आज शहरा जर पाहिला आपण वेगवेगळे बॅनर लागलेले आहेत हे बॅनर अधिकृत जयंती समिती लावत नाही पण पक्षाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी बॅनर लावत असतात आपण जर थोडं बारकाईने पाहिलं तर तर त्यामध्ये बॅनर कोणी कोणतं लावलेलं ला आहे त्याच्यावरती जर सार्वजनिक जयंती म्हणून अध्यक्षांचा फोटो असेल समजा तर त्याला आम्ही डिनाय करू शकत नाही त्यामुळे अधिकृत जयंती उत्सव समितीचे बॅनर नाही ते बॅनर हे कार्यकर्ते लावतात त्याच्यामुळं कदाचित वेगवेगळे वे वे फोटो ते असतील पण प्रामुख्यानं तुम्ही जो उल्लेख केला की संधीबाई क्षीरसागर या जयंतीचे मार्गदर्शक आहेत आणि त्याच्यामध्ये जसं आम्ही पाहिलं की जयंती ही वर्गणी मुक्त जेव्हा करत असतो तेव्हा कुणाच्या ना कुणाच्या त्या ठिकाणी खांद्यावरती याचा बोजा पडतो तर निश्चितपणे संदीप बया क्षीरसागर हा बोजा उचलतात आणि त्यामुळे ते बॅनर जास्त लागतात त्यांचे फोटो जास्त लागतात अशा पद्धतीचे पण ते तर अधिकृत अध्यक्षांनी किंवा समितीने लावलेत असं आपल्याला म्हणता येणार येणारच्याकडून खचक प्रश्नाच्या अपेक्षा